नमस्कार मित्रांनो, आज आपण दहा सेंटीमीटर बाजू असणारा एक षटकोन काढणार आहोत. तर दहा सेंटीमीटर त्रिज्या घ्यायची आणि एक वर्तुळ काढायचं. हे वर्तुळ वीस सेंटीमीटर व्यासाचं होईल आणि परिघावरती तेवढी त्रिज्या ठेवून बरोबर या वर्तुळाचे सहा भाग होतील. स्केलच्या सहाय्याने जोडून घ्या. या ठिकाणी तुम्हाला षटकोन तयार झालेला दिसेल बघा आता. तर हा दहा सेंटीमीटर बाजू असणारा षटकोन तयार झालेला आहे. यामध्ये वर्तुळ, रेषा व फुलपाखरांचे अलंकारिक आकार आपल्याला घ्यायचे आहेत आणि रंगसंगती वापरायची ती आहे अनेक रंगसंगती. सुरुवातीला मध्यभागी मी दोन लहान मोठे वर्तुळ या ठिकाणी रेखाटत आहे. त्यानंतर ज्या बाजू आहेत त्या बाजूच्या दिशेला अर्धवर्तुळ घेत आहे. त्यानंतर रेषा आणि या ठिकाणी या मोठ्या आकारामध्ये एक अलंकारिक आकाराचे फुलपाखरू आहे. आता हे फुलपाखरू आपण समान या सर्वच भागामध्ये आपल्याला रेखाटायचे, म्हणजे सहा भागामध्ये सहा फुलपाखरे येतील. आपण फुलपाखरांचे सहा ठिकाणी सारख्या प्रमाणामध्ये रेखाटन करणार आहोत. तर हे आकार सारखे येण्यासाठी ट्रेस पेपरचा वापर केला जातो, परंतु मी या ठिकाणी फ्री हँड वापरलेले आहेत. तुम्ही सुद्धा फ्री हँड करा किंवा मग ट्रेस पेपर वापरू शकता. या षटकोनाचे जे बाहेर रेखाटन आहे त्यामध्ये आपण घटकांची मांडणी केलेली आहे. अलंकारिक फुलपाखरं, वर्तुळ, त्यानंतर अर्धे वर्तुळ, रेषा या पद्धतीने रचना झालेली आहे. खूप सुंदर अशी रचना झालेली आहे. आणि या डिझाईनला आपण पिवळा, लाल, हिरवा, जांभळा आणि काळा आणि पांढरा हे रंग मिक्स करून त्याच्या उजळ आणि गडद छटा तयार करून सुंदर असं आपल्याला या डिझाईनला रंगकाम करायचं आहे. रंगकाम केल्यानंतर खूप सुंदर ही डिझाईन आपल्याला फरशीसाठी वगैरे वापरता येऊ शकते. तर चला आपण प्रत्यक्ष रंगकामाला सुरुवात करूया. या ठिकाणी जांभळा रंग मी बाहेरच्या बाजूने घेतलेला आहे, डार्क जांभळा आहे. हा वेस्टर्न कंपनीचा पाच नंबरचा ब्रश आहे. याला खूप छान असा टोकदार पॉईंट असतो, यामुळे रंगकाम व्यवस्थित आपल्याला करता येतं.
फुलपाखरांसाठी मी पिवळा रंग या ठिकाणी देत आहे. नंतर या फुलपाखरांना थोडासा येलो ऑरेंज देऊन मिक्सिंग करणार आहे. या संकल्पचित्रामध्ये आपण मिक्सिंगचं तंत्र वापरणार आहोत. त्यानंतर स्टिपलिंगसुद्धा करणार आहोत. स्टिपलिंग म्हणजे एखाद्या भागाला आपल्याला उठावदार करायचा असेल तर त्या भागामध्ये त्या रंगसंगतीचा डार्क रंग त्या ठिकाणी घेऊन ब्रशच्या सहाय्याने आपण गोल ठिपके द्यायचे असतात, त्याला स्टिपलिंग म्हणतात. तर आता या ठिकाणी आपण फुलपाखरांसाठी हा येलो रंग, त्यानंतर ऑरेंज रंग घेतलेला आहे. आता मिक्सिंग करत आहे मी. थोडासा येलो येलोमध्ये लाल मिक्स केल्यानंतर थोडासा येलो ऑरेंज रंग तयार होतो आणि तो मी अशा प्रकारे मिक्सिंग करत आहे. त्यामुळे फुलपाखरं आणखीन उठावदार दिसत आहेत.
जो लड़की तुमसे सच्चा प्यार करती है,
आता मिक्सिंग झालेली आहे आणि या फुलपाखरामध्ये मी स्टिपलिंग म्हणजे गोल ठिपके डार्क रंगाचे या ठिकाणी केशरी रंगाचे देत आहे.
प्यार क्या होता है?
आता या ठिकाणी जांभळा रंग घेतलेला आहे आणि जांभळा आणि पांढरा अशा दोन रंगाचं मिक्सिंग करून हा जो आकार आहे त्या आकाराला मी आणखीन उठावदार करण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, या संकल्पचित्र डिझाईनमध्ये आपण मिक्सिंग आणि स्टिपलिंग हे दोन तंत्र या डिझाईनमध्ये वापरणार आहोत. काही भागाला उठावदार करण्यासाठी दोन रंगांची मिक्सिंग केल्यानंतर तो भाग अधिक उठावदार दिसतो. त्यानंतर आणखीन काही भागाला आपल्याला उठावदार करायचा असेल तर आपण ठिपकेसुद्धा त्या ठिकाणी देऊ शकतो. पुढे तुम्हाला स्टिपलिंग बघायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर मिक्सिंग नाही जमली तर तुम्ही प्लेनही रंग देऊ शकता, तसं काही नाही आहे. प्लेन रंग दिल्यानंतर सुद्धा डिझाईन सुंदर दिसतं, परंतु मी अधिक आकर्षक डिझाईन करण्यासाठी मी मिक्सिंग केलेली आहे. मिक्सिंगसाठी मिक्सिंगचं तंत्र अवगत करणं आवश्यक आहे. या ठिकाणी फुलपाखरं अधिक उठावदार दिसावीत यासाठी मी
बड़ी चीज है।
डार्क जांभळा रंग घेतलेला आहे.
कारण पिवळा रंग हा लाईट आहे आणि डार्क जांभळा जर आपण या ठिकाणी दिला त्या फुलपाखरांच्या बाजूला तर फुलपाखरं अधिक उठावदार दिसतील. फुलपाखराचा पाठीमागचा जो आकार आहे त्या भागामध्ये मी त्या जांभळ्या रंगामध्ये थोडासा काळा रंग मिक्स केलेला आहे, त्यामुळे आणखीन डार्क छटा या ठिकाणी तयार झालेली आहे. आता आतील वर्तुळाला गुलाबी रंग दिलेला आहे, डार्क गुलाबी, आणि त्यावरती स्टिपलिंग करत आहे, म्हणजे लाईट गुलाबी आणि काही पांढरे ठिपके त्यावरती देत आहे. तो भाग अधिक आकर्षक होण्यासाठी या पद्धतीनं स्टिपलिंगचा वापर होत आहे. आतल्या वर्तुळाला पूर्ण लाल रंग घेतलेला आहे. हा डार्क लाल रंग आहे, यामध्ये पांढरा रंग वगैरे मिक्स केलेला नाही, ओरिजिनल लाल रंग आहे, त्यामुळे आणखीन सुंदर हे डि वर्तुळ दिसायला लागलेलं आहे. आता आतील वर्तुळामध्ये पोपटी रंग घेतलेला आहे आणि त्या पोपटी रंगामध्ये मी पांढरा मिक्स करून वर्तुळाचा जो आतला भाग आहे त्यामध्ये मिक्सिंग करत आहे. डार्क टू लाईट या पद्धतीनं मिक्सिंग या ठिकाणी करणार आहे. हे वर्तुळ खूप सुंदर या मिक्सिंगमुळे दिसणार आहे. बघा किती सुंदर मिक्सिंग या ठिकाणी झालेली आहे. स्टिपलिंग तंत्राचा वापर कसा करावा, तर उदाहरणार्थ गुलाबी रंग या ठिकाणी आपण घेतला होता, त्यावरती आपण पांढऱ्या रंगाचे ठिपके ब्रशच्या सहाय्याने देऊ शकतो किंवा त्या गुलाबी रंगावरती आपण लाल स्केच पेन किंवा चॉकलेटी स्केच पेनचा वापर करून या ठिकाणी ठिपके देऊ शकतो. तर अशा पद्धतीनं तुम्हाला त्याच रंगाचा डार्क रंग किंवा लाईट रंग वापरून स्टिपलिंग करता येते. वर्तुळाला अधिक आकर्षक करण्यासाठी त्या वर्तुळाला मी पांढऱ्या रंगाची एक बॉर्डर करत आहे. आतील जे लाल रंगाचं वर्तुळ आहे त्यावरती मी स्टिपलिंगचा वापर करत आहे. या ठिकाणी मी ब्रशच्या सहाय्यानेच काळे ठिपके त्या वर्तुळावरती देत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. अशा प्रकारे जर तुम्ही परीक्षेमध्ये डिझाईनला रंगकाम केलं, वेगवेगळ्या तंत्राचा वापर केला तर तुम्हाला या विषयाला ए ग्रेड मिळू शकतो.
मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण एक स्मरणचित्र म्हणजे मेमरी ड्रॉइंग या विषयासंदर्भामध्ये रेखाटन, रंगकाम, रचना याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर थांबतो मित्रांनो, धन्यवाद.